महाराष्ट्र शासनाने नियुक्त केलेल्या क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोगाने काही महत्त्वाच्या शिफारशी महाराष्ट्र शासनाकडे केलेल्या होत्या. याच शिफारशीमध्ये एक महत्त्वाची शिफारस अशी होती की अनुसूचित जातीचं अ ब क ड असं वर्गीकरण करावं आणि त्यामध्ये मातंग समाजाला 4% आरक्षण द्यावं, अशी मागणी त्यांनी या शिफारशीच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाकडे केली होती. बऱ्याच दिवसापासून ही मागणी पेंडिंग होती, पण आता नुकतंच महाराष्ट्र शासनाने एक GR काढलेला आहे आणि त्या GR नुसार या अ ब क ड या वर्गीकरणाचा अभ्यास करण्यासाठी त्यांनी एक समिती स्थापन केलेली आहे. आता ही समिती अभ्यास करणार आहे आणि कर्नाटकमध्ये असेल किंवा इतर राज्यामध्ये कशा पद्धतीनं अनुसूचित जातीचं अ ब क ड केलेलं आहे त्याचा अभ्यास करून महाराष्ट्रामध्ये देखील अनुसूचित जातीचं अ ब क ड असं वर्गीकरण कशा पद्धतीनं करता येईल याची शिफारस ही समिती महाराष्ट्र शासनाकडे करणार आहे. आणि मग महाराष्ट्र शासन त्याच्यावरती विचार करून अनुसूचित जातीचं अ ब क ड असं वर्गीकरण करेल. परंतु ही मागणी का केली जाते आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तसं पाहिलं तर मांग समाजाचा एक आरोप नेहमीच बौद्धांवरती राहिलेला आहे. तो आरोप असा राहिलेला आहे की ज्या काही सवलती अनुसूचित जातीला मिळतात त्या सर्व सवलती या फक्त बौद्ध समाजाने, अर्थातच त्याच्यामध्ये महार जातीने मिळवलेल्या आहेत असा त्यांचा आरोप आहे आणि त्याच्यामुळे आमच्या वाट्याला काहीही आलेलं नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. हे म्हणणं काही आजचं नाही आहे. तसं पाहिलं तर हा जो संघर्ष आहे या संघर्षाला जवळपास आता 100 वर्ष पूर्ण होत आलेली आहेत. 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुण्याच्या मांगवाड्यामध्ये जे भाषण केलं होतं त्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही खंत व्यक्त केली होती की महार आणि मांग या दोन जाती वेगळ्या होऊ नयेत असं त्यांना वाटत होतं, कारण असं जर झालं तर त्यांच्या वाट्याला काहीही येणार नाही असं बाबासाहेब आंबेडकरांचं स्पष्ट म्हणणं होतं. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं असं होतं की तुमच्यामध्ये जर एखादी लायक व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला नेतृत्व करायला सांगा, पण इतर जातीतल्या लोकांचं नेतृत्व तुम्ही मान्य करू नका. तुम्हाला स्वतंत्र व्हायचं असेल तर बिनधास्त व्हा, पण इतर जातीतल्या लोकांना तुमचं नेतृत्व जर तुम्ही करायला दिलं तर तुमच्या हाती काहीही लागणार नाही, ते फक्त मतदानासाठी तुमचा वापर करतील असं बाबासाहेब आंबेडकरांचं स्पष्ट म्हणणं सुरुवातीपासूनच आहे. राज्यघटना अस्तित्वात आली आणि मग त्याच्यामध्ये अनुसूचित जातीला आरक्षण दिलं गेलं आणि तिथून हा संघर्ष निर्माण झाला असं नाहीये. किंवा अलीकडच्या काळामध्ये जो काही आरक्षणाचा अभ्यास करण्यासाठी म्हणजे क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग नेमलेला होता, त्या आयोगाने जे निष्कर्ष काढलेले आहेत त्या निष्कर्षाच्या माध्यमातून सुरू झालेला हा संघर्ष आहे असंही नाही आहे. तर हा संघर्ष जवळपास 1927च्या बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या भाषणामध्येच आलेला पाहायला मिळतो. बाबासाहेब आंबेडकरांनी जे मांगवाड्यामध्ये पुण्यामध्ये भाषण केलेलं आहे त्याचा एक व्हिडिओ मी काही दिवसापूर्वी अपलोड केलेला आहे, तो निश्चितच बघावा. त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण भाषण मी दिलेलं आहे. पण हा जो संघर्ष आहे हा संघर्ष जुना आहे आणि सातत्याने म्हणजे बाबासाहेबांवरती जे आरोप केले जात होते किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या मुवमेंटवरती नंतरच्या काळामध्ये जे आरोप केले जायचे ते आरोप हे 100 वर्षामधले आरोप जे आहेत हे सगळे सारखेच आहेत. हे आरोप नेमके काय आहेत? या आरोपामध्ये प्रामुख्याने 9 गोष्टी आहेत, म्हणजे 9 प्रमुख आरोप सातत्याने मांग समाजाकडून बौद्ध समाजावरती केले जात आहेत. यातले कोणकोणते आरोप आहेत याचं एक विश्लेषण एका पुस्तकामध्ये एका लेखकाने केलेलं आहे. लेखकाचं नाव आहे प्राध्यापक सोमवंशी BC आणि हे पुस्तक खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे की या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी मांग आणि महार यांच्यामध्ये असलेला, अर्थातच बौद्ध यांच्यामध्ये असलेला संघर्ष का आहे, कसा आहे आणि मग याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांकडे काय उत्तर आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. इतकंच नाही तर याच्यामध्ये केलेले जे आरोप आहेत हे कशा पद्धतीनं खोटे ठरतात हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याचे चांगले संदर्भ या पुस्तकामध्ये देण्यात आलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी मांग जातीसाठी नेमकं काय केलं हे या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. मी फक्त पुस्तकाच्या माध्यमातून जे आरोपाचं खंडन केलेलं आहे ते खंडन कोणत्या प्रश्नांचं केलेलं आहे आणि ते आरोप काय आहेत नेमके हे तुम्हाला मी सांगतो. आरोप नंबर 1, दलित चळवळ म्हणजे महारांची चळवळ, त्यात महारेतर जाती स्थान नाही. आरोप नंबर 2, डॉक्टर आंबेडकरांनी महारांसाठी जेवढं केलं तेवढं मांग समाजासाठी केलेलं नाही, म्हणून ते फक्त महारांचे पुढारी होत. आरोप नंबर 3, महार महारेतर असा ते दुजाभाव करतात. आरोप नंबर 4, दलित चळवळीचा फायदा फक्त महार समाजास झाला, महारेतर दलित जातीच्या हातात पदरात काहीच पडले नाही. आरोप नंबर 5, दलित पुढाऱ्यांनी म्हणजेच महार पुढाऱ्यांनी मांग समाज आपला भाऊ, लहान भाऊ मानून त्याच्या हाताला धरून पुढे घेऊन जाणे गरजेचे होते. डॉक्टर आंबेडकरांच्या हयातीत व डॉक्टर आंबेडकर यांच्या पश्चातही असे घडले नाही. महार मांग यांच्यात पूर्वापार वैमनस्य व द्वेषभाव आहे, मग महारांचे नेतृत्व मांग कसा स्वीकारणार? आरोप नंबर 7, खरं तर मांग समाजाचे दुश्मन हे बौद्ध महार लोकच आहेत असा त्यांचा ठाम विश्वास आहे. आरोप नंबर 8, धर्मांतरामुळे महार जात आता अनुसूचित जातीतून वगळली आहे, कारण ते बौद्ध झाले आहेत, म्हणून सरकारने त्या प्रमाणात राजकीय सोयी कमी केल्या, म्हणून अनुसूचित जातीचा फार मोठा तोटा होत आहे. परिणामी या राखीव जागेचा फायदा महार समाजास देऊ नये अशी त्यांची मागणी आहे. आरोप नंबर 9, सवलतीचे खरे मालक आता मांग लोकच आहेत, या सवलती आता मांगांनाच मिळाल्या पाहिजेत, म्हणून आता ते मांग समाजासाठी 5 ते 10% राखीव जागा मिळाल्याच पाहिजेत अशी मागणी करीत आहेत.